श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, केमली केमिकल या कंपनीने अजून एक 3D combination असणारं एक बुरशीनाशक नुकतंच बाजारामध्ये आणलंय. अतिशय जबरदस्त बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये तीन कॉम्बिनेशन करून केमलीने हे नुकतंच बाजारात आणलंय. हे जे आलं आणि हळद, अद्रक आणि हळद जे लावतात या शेतकऱ्यांसाठी हे एक जबरदस्त बुरशीनाशक ठरणारं प्रोडक्ट आहे. खतरनाक. ह्याच्यामध्ये तीन कॉम्बिनेशन असे शेतकरी मित्रांनो की लाजवाब कॉम्बिनेशन, लाजवाब. हळद आणि अद्रकीवाल्या शेतकऱ्यांना हे एक वरदान असणारं बुरशीनाशक बाजारात आणलेलं आहे केमलीमध्ये. पेकॅट-555 या नावाने केमलीने याला बाजारात आणलेला आहे. याच्यामध्ये तीन घटक आहेत शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये पहिला घटक आहे Pyraclostrobin-10% आणि मेटारॅम 30%, त्याचबरोबर डायफेनोकोनाझॉल 10%. हे WG म्हणजे ग्रॅन्युल्स फॉर्म मध्ये आहे. याच्यामध्ये कॅब्रिओटॉप आणि डायफेनोकोनाझॉल, कॅब्रिओटॉप मध्ये दोन घटक येतात, दोन घटक प्लस डायफेनोकोनाझॉल हे WG formulation मध्ये आहे. आपल्याकडे 400 ग्राम पॅकिंग मध्ये अवेलेबल झालेला आहे. हे एकरी 400 ग्राम या पद्धतीने याचा वापर करायचा आहे. अतिशय जबरदस्त आणि परवडणारं बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो. ह्याची साधारणतः 400 ग्रामचे रेट 1800 ते 1850 रुपये ह्या रेंजमध्ये आहेत. हे नवीन आहे, याचा पेटंट फक्त केमली या कंपनीकडे आहे शेतकरी मित्रांनो. हे खास करून अद्रक आणि हळद या पिकावर येणाऱ्या बुरशीजन्य रोगावर हे काम करणार आहे. लवकर येणारा करपा, उशीर येणारा करपा, बुरी, डावणी, पावडरी मिल्ड्यू, अल्टरनिया, दहिया, पानावरील ठिपके, स्कॅब, तांबोरा, फळकूज, टिका रोग आणि अँथ्रॅकनॉज अशा बऱ्याच रोगावर काम करणारं बुरशीनाशक. त्याचवर कपाशीवर येणार बोंड सडणे, फळ कुजणे या रोगावर सुद्धा हे अतिशय जबरदस्त काम करणारं बुरशीनाशक आहे. त्याच्यात तीन घटक असे शेतकरी मित्रांनो की लाजवाब, जबरदस्त, मार्केटमध्ये हे धुमाकूळ माजवणारं प्रोडक्ट आहे. याचे रिझल्ट कसे आहेत काय आपण शेतकरी मित्रांना डेमो देऊन नक्कीच बघू. कारण केमली बाजारामध्ये असे असे प्रोडक्ट आणायला लागली आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पिक्शोरचा आपण व्हिडिओ बघितला, ते आपण डेमोमध्ये दिले शेतकरी मित्रांना, बरेच रिझल्ट त्याचे चांगले भेटले आणि आपण विक्रीलाही सुरुवात केली शेतकरी मित्रांनो. पिक्शोरमध्ये दोन घटक होते, हे नुकतंच आपल्या शॉपमध्ये अवेलेबल झालेलं आहे. एक पेटी आपण डेमोसाठी मागवली आहे आणि ह्याच्यात जे घटक बघत होतो आपण त्या घटकांवर तर वाटायला लागले ह्याचे रिझल्ट अतिशय सुंदर असतील, अतिशय सुंदर. कारण तर कॅब्रिओटॉप तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे, डायफेनोकोनाझॉल सुद्धा आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे. म्हणजे कॅब्रिओटॉप आणि डायफेनोकोनाझॉल असं कॉम्बिनेशन करून तीन बुरशीनाशक एकत्र आणून कंपनीने paycat-555 अशा नावाने हे बाजारात आणलेलं आहे. याचा पेटंट केमलीकडेच आहे. 400 ग्राम पॅकिंगमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. जर आपल्यापैकी हे कोणी जर हळदीला वगैरे किंवा अद्रकीला जर वापरला असेल किंवा कपाशीला वापरला असेल, तर ह्याचे रिझल्ट कसे आहेत काय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आम्हालाही शेतकरी बंधूंना सांगायला सोपं होईल. आम्ही बघू डेमो घेऊन त्याचे रिझल्ट कसे काय. रिझल्ट तर जबरदस्त येतील असं वाटतंय, पण हे कॉम्बिनेशन बघून आणि पेटेंटेड प्रोडक्ट असल्यामुळे रिझल्ट खूप चांगले येतील. केमली अजून दोन प्रोडक्ट मार्केटमध्ये असेच आणायला लागली आहे. ते कुठले आहेत काय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे जर लागत असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल. डिलिव्हरी चार्जेस आपल्याकडे लागतील एवढं लक्षात असू द्या. हे वापरता वेळेस आपण याचा लेबल क्लेम बघितला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच याचा वापर केला पाहिजे. खास करून हळदीवर आणि अद्रकीवर ह्याचा खास करून शेतकरी बंधूंनी वापर केला पाहिजे, कारण हळदीवर बरेच बुरशीजन्य रोग येतात, अद्रकीवर बरेच बुरशीजन्य रोग येतात. त्यासाठी हे जबरदस्त काम करणारं बुरशीनाशक ठरू शकतं. शेतकरी मित्रांनो, अजून याचे दोन प्रोडक्ट येणार आहेत नवीन. ते आल्याच्या नंतर आम्ही 100% तुम्हाला व्हिडिओ शेअर करू, त्याचे डेमो देऊ. आम्ही डेमो दिल्याशिवाय, रिझल्ट घेतल्याशिवाय कुठलाही प्रोडक्ट विकत नाहीत. मला वाटत नाही याचे डेमो द्यायची आवश्यकता पडेल, पण ह्याच्यामध्ये जे घटक आहेत ते बघता मला वाटत नाही जे डेमो द्यायची आवश्यकता पडेल. डायरेक्ट शेतकरी बंधूंना आपण स्प्रेमध्ये देऊ. रिझल्ट तर 100% येतील असं वाटतंय. आणि केमलीचे प्रोडक्ट पण जबरदस्त आहेत. बरीच रेंज केमलीकडे आहे. नवीन केमिस्ट्री बाजारामध्ये केमलीने आणलेली आहे. तीन तीन घटक एकत्र करून हे शेतकरी बंधूंना फवारण्यास अगदी सोपं प्रोडक्ट बाजारामध्ये आणत आहे केमली. ठीक आहे, बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कुठलं प्रोडक्ट आहे काय. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.